नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's_Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज करणार आहे मी शेवयाचा फोडणीचा भात. हे बघा, हे शेवया अशा गावाकडून बनवून आणलेल्या आहेत, एकदम बारीक बारीक आहेत ती. मॅगी खाल्ल्यापेक्षा हे अशा शेवया केल्या तर मुलांना पण द्यायला खूप छान आणि नाश्त्यासाठी पण करता येतं. हे बघा, कांदा, लसूण आणि अद्रक वाटलेला आहे, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर कसं करायचं ते बघूया. हे बघा, कढई ठेवले मी गरम करायला गॅसवरती. आता याच्यात तेल टाकून घेतलंय थोडं. आता आपल्याला हे शेवया भाजून घ्यायचं आहे आधी. हे बघा, हे शेवया थोडंसं गरम करून घेऊया आधी. वरून तेल टाकून आपण हे छान भाजून घ्यायचं आहे शेवया आधी. हे बघा, शेवया भाजून घेतला आहे मी. थोडंसं लालसर झालं की आपण हे शेवया काढून घेऊया. आता भाजलेत शेवया छान. बाहेरची मॅगी खाल्ल्यापेक्षा ह्या घरच्या शेवया गव्हाच्या पिठाच्या खूप छान. तर याच कढईत आपण तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झाले, हे जिरे मोहरी टाकून घ्यायचं. जिरे लाल झालेत, आता कांदा थोडंसं लालसर झालं की मग लसूण टाकूया. कांदा आता कलर बदलतोय कांद्याचा. आता अद्रक लसूण, आता थोडंसं लसूण लाल झालं की आपण मग टोमॅटो टाकून घेऊया. खरं तर पहिलं गावाकडे मॅगी वगैरे पहिलं काय नव्हतं. संध्याकाळच्या टायमिंगला शेवयाचा फोडणीचा भात म्हणलं की खुश. अजूनही गावाकडे शेवयाचा फोडणीचा भात बरेच लोक करतात संध्याकाळी. आणि नाश्त्याला पण करण्यासाठी हे खूप छान आणि लवकर झटपट होते. शेवया शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटात ही शेवया तयार होतात. लसूण पण लाल झाले, आता टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकूया, लवकर मऊ पडतील टोमॅटो. टोमॅटो मऊ पडले जातात, थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर तळली की आपण लगेच ह्याच्यात सुके मसाले टाकून घेऊया. बघा हळद. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा. हे पहा लाल तिखट आणि मीठ. मीठ थोडंसं पहिलं टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं आहे आपणाला. याला काही जास्त सामग्री लागत नाही, आपल्या घरच्या सामानातच तयार होते. मुलांना डब्यात सुद्धा द्यायला शॉर्ट ब्रेकमध्ये खायला खूप छान.
आता याच्यात टाकायचं आहे आपणाला पाणी. हे बघा, 2 ग्लास पाणी टाकले मी आता. आता ह्या पाण्याला आदन आल्यानंतरच आपणाला हे शेवया टाकायचं आहे. आता एक उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे. हे बघा, उकळतंय आता आदन आपलं. याच्यामध्ये हे भाजून घेतलेल्या शेवया टाकून द्यायचं असं. आणि ह्या शिजायला खूप लवकर शिजतात, एक 5च मिनिटात हे तयार होतात आता लगेच. आता थोडा वेळ उकळू द्यायचं याला. हे बघा, आपल्या शेवया 2 ते 3 मिनिटातच आपलं शिजून तयार आहेत. ह्याला आता आपण थोडंसं एक अर्धाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू यावरून. आता खाण्यासाठी मस्त तयार आहेत शेवया. हे बघा, झालं आता आपलं झाकून ठेवलं आहे. आता व्यवस्थित शिजल्यात हे शेवया. बघा किती छान झालेत एकदम. आणि ह्या गरम गरम खाल्ल्यानंतरच छान लागते. चला काढून घेऊया आपण आता हे प्लेटमध्ये गरम गरम खाण्यासाठी. बघा किती सुंदर झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, नाश्त्यासाठी पण करू शकता.
हे बघा, गरमागरम शेवया खाण्यासाठी तयार आहेत. किती सुंदर दिसतात बघा. तुम्ही पण अशा पद्धतीने शेवया करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा.